वाढत्या लोकसंख्येमुळे ठाणे शहरात मोठ्या प्रमाणावर रुग्णवाहिकांची टंचाई जाणवते. या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेनं करोना काळातील मॉडेलप्रमाणे पुन्हा भाडेतत्वावर रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या पालिकेकडे सहा नियमित आणि पाच कार्डियक अशा एकूण अकरा रुग्णवाहिका आहेत. मात्र या गाड्यांचं वय बारा ते पंधरा वर्षादरम्यान असल्यानं वारंवार त्या नादुरुस्त होणं, रस्त्यावर बंद पडणं आणि काही वाहनांना पंधरा वर्षांहून अधिक वयोमान झाल्यानं शहराबाहेर नेण्यास आर टी ओची परवानगी मिळत नसल्याच्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. ठाणे महापालिकेच्या अंतर्गत असलेल्या तेहतीस आरोग्य केंद्र, सहा प्रसूतीगृह आणि कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात मोठ्या प्रमाणावर रुग्ण ये जा करतात. प्रसूतीगृहातील महिलांना उपचारासाठी कळवा किंवा काही वेळेला मुंबईतील शासकीय रुग्णालयांमध्ये हलवावं लागतं. मागणीच्या तुलनेत विद्यमान ताफा अपुरा ठरत असल्यानं पर्यायी उपाय म्हणून रुग्णवाहिका भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या सेवेअंतर्गत चोवीस तास helpline, real time G P S tracking, संपूर्ण शहरात एकसमान दर, गंभीर रुग्णांसाठी प्राधान्य आणि कॉल केल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटात रुग्णवाहिका पोहोचण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. शहराच्या वाढत्या गरजांनुसार रुग्णवाहिका सेवा सक्षम करण्यासाठी भाडेतत्व हा प्रभावी प्र-, पर्याय आहे. नागरिकांना जलद सेवा देणं हे आमचं प्राधान्य आहे.